शासकीय परिपत्रकानुसार शिक्षण विभागाच्या विविध प्रकारचे उपक्रम आपल्याला राबवायचे असतात आणि ते सर्व उपक्रम विद्यार्थ्यांच्या हिताचे, विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या सर्व कला कौशल्यांना वाव मिळावा या दृष्टीने असतात. आणि आपल्याला मुलांना माहिती आहे की निपुण भारत निपुण महाराष्ट्र अंतर्गत पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा एक जी आर निघाला. त्यानुसार सर्वच विद्यार्थ्यांना वाचायला आणि लिहायला यायला हवं आणि त्याच्यासाठी म्हणून आपल्या महाराष्ट्रातील सर्वच शाळा, प्राथमिक, माध्यमिक या सर्वच शाळांमध्ये हा उपक्रम राबवला जातोय. कोणता? की विद्यार्थ्यांना वाचन आणि लेखन अगदी चांगल्या पद्धतीनं करता यावं, भाषिक कौशल्य त्यांच्यामध्ये आत्मसात व्हावे, सांख्यिकीय न्याय ज्ञान सांख्यिकीय ज्ञान त्यांना मिळावं गणिताच्या माध्यमातून, सांख्यिकीय क्रिया त्यांना करता याव्यात, यासाठी म्हणून स्तरनिहाय आपल्याला नोंद घ्यायची असते आणि त्यानुसार आपल्या विद्यालयामध्ये पण हे उपक्रम, विद्यार्थ्यांच्या हिताचे उपक्रम राबवले जात आहेत. त्यानिमित्तानं आपल्या चावडी वाचन या उपक्रमासाठी उपस्थित असणारे एक सुज्ञ आणि जाणकार असे पालक तानाजीराव माने, त्याचबरोबर माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी या सर्वांचं या निमित्तानं मी मनपूर्वक आपणा सर्वांच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हा जो वाचन उपक्रम आहे तो राबवित आहोत. चावडी वाचन वास्तविकपणे ग्रामपंचायतीच्या वतीनं हा उपक्रम राबवला जातोय. ग्रामपंचायत आणि प्राथमिक माध्यमिक शाळा संयुक्त विद्यमानं हा उपक्रम राबवायचा असतो. पूर्वी पहिली ते तिसरीसाठी हा उपक्रम होता, आता पहिली ते पाचवीसाठी हा उपक्रम सुरू झालेला आहे. म्हणून पाचवीचे सर्व विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी येऊन वाचन करणार आहात, लक्षात घ्या. आणि सर्वांनाच मला खात्री आहे, जे वाचताना अडखळतात मुलं काय, त्यांनी सुद्धा रोज जर आपण दैनंदिन वाचन केलं हां तर अड अडथळा तुमच्या वाचनातला अजिबात राहणार नाही असं मी सांगतो. या निमित्तानं पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाचनात
सांगितलं की सांगितलं सांख्यिकीय ज्ञान त्यांना आलं पाहिजे, सांख्यिकी क्रिया.
वाचन करणं.
चला आता वाचन घ्यायचं आहे आपल्याला.